आबा बा बा बा, केवढं मोठं जंगल आहे.
मग जसं ब्राझीलमध्ये अमेझॉन जंगल आहे, तसंच हे आमच्या सांगलीतले टिंग टॉंग जंगल आहे.
आईला, मग या जंगलात वाघ पण असतील की?
अरे मग नुसतं वाघ नाही, ते डायनासूर पण आहे, डायनासूर.
तुम्ही डायनासोर बघितलाय का?
बघितलाय का? एकदा अंगाव मला माराय आलता, एका चापटीत मुतवला. या माझ्या मागणं, पण आवाज करू नका.
विसल्या, हे लय मोठं बोलतोय बघ, जरा वाघाचा आवाज काढ.
ओ, वाघ आलाय, आम्हाला वाचवा.
वाघ कसला असतोय वाघ? कोंबडीगत त्याचं मुंडकं परगाळतो.
मुतलं बघ हे.
ए, मुतलं नाही मी. आता वाघासंग कुस्ती धरणार आहे म्हणून पोटात जास्त झालेलं पाणी बाहेर काढलंय. भिऊ नका, धरा मला.